MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विनापरवानगी मुरूम उपसा शक्तिमानची ईडी चौकशी करा. शक्तिमानची पाठराखण करणाऱ्या तलाठ्याला निलंबित करा.
पण तो नंबर आता शोधा लागते मला.
नरसाळा येथील अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी शक्तिमानची ईडी चौकशी करा अशी मागणी जोर धरत आहे.
आहे का नंबर?
शक्तिमानने ज्यावेळी स्टोन क्रेशर सुरू केले त्यावेळी आपल्या मुलाचे नाव देऊन अवैध गिट्टा, मुरुम, गिट्टीचा उपसा करत आजपर्यंत कितीतरी अवैध गिट्टा, मुरुम, गिट्टी अवैधरित्या उपसा करून विक्री केली जात असून यामधून शक्तिमानने अमाप संपत्ती कमवली असून त्या अवैधरित्या कमवलेल्या संपत्तीची ईडीने चौकशी करा अशी चर्चा रंगली आहे.
कुठे गेला हा पोरा? काय ऐकत नाही आहे ना.
परंतु येथील महसूल प्रशासन अधिकारी शक्तिमानची पाठराखण करताना दिसत असून तलाठी वानखेडे यांना निलंबित करण्याची कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे अशी सुद्धा स्थानिक नागरिकांकडून मागणी होत आहे. नरसाळा हे पेसा गाव आहे. या परिसरात शक्तिमानने वनहक्क कायदा, पेसा कायदा अशा आदिवासी क्षेत्रात असलेल्या कायद्याला धाब्यावर ठेवून आपलीच मनमानी केल्याचे चित्र दिसत आहे. परंतु येथील महसूल प्रशासन तोंडावर बोट ठेवून गप्प बसला आहे. परवानगीशिवाय अवैधरित्या मुरुम खोदला असून यामधून 50 कोटीच्या घरात या शक्तिमानने अवैधरित्या संपत्ती कमावली असून याची ईडी चौकशी करून कारवाई करण्यात यावी व शक्तिमानची पाठराखण करणाऱ्या वानखेडे तलाठ्यावर निलंबित करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.